लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडून आपल्या मोर्चेबांधणीला वेग आला असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांची उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संवाद यात्रेच्या निमित्तानं शिर्डी लोकसभा मतदारसंघात येणार असून चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव येथे संवाद यात्रा होणार आहे. त्या संवाद यात्रेच्या नि-, नियोजनार्थ शिवसेना उत्तरनगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी आज कोपरगाव शहरात उत्तरनगर जिल्ह्यासह संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, सर्व पदाधिकारी शिवसैनिकांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी स्थळ पाहणी केली आहे. दरम्यान कोपरगावातील ठाकरे गटातील दोन गटात असलेल्या मतभेदांमुळे एकमेकांपासून दुरावलेले शिवसैनिक पक्षप्रमुखांच्या दौऱ्याच्या निमित्तानं एकत्र आल्याचं पाहावयास मिळाले. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे बोलताना म्हणाले की ज्या गद्दारांनी धोका दिला त्या गद्दारांचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ज्याला सतरा दिवसात पक्षानं खासदार केला तेही दोनदा आणि तो पळून गेल्यामुळे याचा बदला शिवसैनिक घेतल्याशिवाय राहणार नसल्याचं ते यावेळी म्हणालेत. यावेळी कैलास जाधव, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख कलविंदर दडियाल, कालू आप्पा आव्हाड, योगेश बागुल, युवा सेना उत्तरनगर उपजिल्हा प्रमुख सिद्धांत शेळके, नितेश बोरुडे, माजी नगरसेविका सपना मोरे, भरत मोरे, शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख सुनील भैया तिवारी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना प्रोग्राम देऊन टाका.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते कोपरगाव इथे चौदा तारखेला सकाळी दहा वाजता त्यांची संवाद यात्रा या ठिकाणी येणार आहे. त्या यात्रेच्या नियोजनासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित आलो व त्याचं नियोजन करण्याचं काम आमच्या सर्व आमचे सहसंपर्क प्रमुख राजाभाऊ झावरे, उप
सगळे पदाधिकारी.
सनी आहे, आमचे कैलास भाऊ आहे, उपजिल्हा प्रमुख श्रीरंग आहे, भैया तिवारी आहे, कालू आप्पा आहे, सर्व पदाधिकारी, इरफान भाई आहे, सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन साहेबाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, कारण अनेक दिवसानंतर साहेब कोपरगावला येतात, त्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी या शिवसैनिकांनी या ठिकाणी कंबर कसली, सगळं बाजूला सोडून कोणाचे मतभेद बाजूला ठेवून एका जीवानी एका दिलानी साहेबाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे सगळे शिवसैनिक एकत्र आले. मी कोपरगाव तालुक्याच्या जनतेला सुद्धा आव्हान करतो की सोयाबीनचा भाव असन, कापसाचा असन, दुधाचे भाव पडलेले आहे, कांद्याचा प्रश्न गंभीर आहे, छोट्या मोठ्या शेतमजुरांचा, शेतकऱ्याचा, छोट्या व्यापाऱ्याचा प्रश्न आहे, तर ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी पक्षप्रमुख या ठिकाणी येणार आहे. तर कोपरगावच्या जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
अं, कोपरगाव शहरामध्ये असं म्हटलं जातं की शिवसेनेचे दोन गट आहेत. आज दोन्ही गट गटातील कार्यकर्ते सदस्य पदाधिकारी
नाही नाही आता गट, आता हा गट तुम्हाला दिसतो का? एकच गट आहे ना आमचं. शिव आमचं काही असू द्या, पण ज्या वेळा पक्षप्रमुख यायचे असते आम्ही सगळे जोडे बाहेर काढतो आणि एकत्र येतो, कारण आमचं दैवत या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळे आमचे मतभेद हे कधीच मिटलेले.
येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने काय सांगणार आपण?
लोकसभेची काल भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कंबर कसणार. सर्व शिवसैनिक एकदम तन मन धनानी जीवानी काम करून ज्या गद्दार लोखंडींनी धोका दिला त्या गद्दाराचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जशी आता येणाऱ्या लोकसभेला कंबर कसली सर्व एकत्र येऊन, तशी आमदारकीला देखील आपण कंबर कसणार.
हो, अगोदर लोकसभा आहे, नंतर विधानसभा आहे. एकदा लोकसभेची निवडणूक होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही विधानसभेचा विचार करू. पण पहिला जो गद्दार सतरा दिवसात पक्षाने खासदार केला, एकदा नाही दोनदा खासदार केला, तो पळून गेल्यामुळं त्याचा बदला अगोदर शिवसैनिकांना घ्यायचा. एकदा त्याचा बदला घेऊ द्या, मग नंतर बघू पुढं काय.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.